ahmednagar जिल्ह्यातील एका हॉटेलमध्ये चालत असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी पहाटेच्या सुमारास छापा टाकत तीन महिलांची सुटका केली आहे. ahmednagar जिल्ह्यातील श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीतील नगर सोलापूर रोडवरील हॉटेल सुप्रीम या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालू आहे. याबाबत ahmednagar पोलीस दलातील ए एस टी यू विभागाला गोपनीय माहिती मिळाली असता संबंधित विभागाच्या पथकाने दोन पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन पहाटे अचानक छापा टाकला. या प्रकरणी आरोपी किरण जरे हा स्वतःच्या फायद्याकरिता वेश्या व्यवसायासाठी महिला उपलब्ध करून देत कुंटणखाना चालवताना आढळून आला. त्याला जागीच पकडले, तर त्याच्याकडून चार हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला असून या छाप्यात तीन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, ए एस टी यू विभागाचे पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळ यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.